हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आमचे मार्गदर्शक श्री कृष्णात गोंदुकुप्पे यांची विश्व हिंदू परिषद इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिण विभागाच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक श्री शिवाजी नाना शिंदे, श्री सचिन खोंद्रे सर, श्री किसन अक्का तंगीरहाळ, श्री दीपक सुतार, श्री संजय गावडे, श्री जावेद जमादार व मित्र परिवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुटवाड येथील ग्रामदैवत श्री नरसिंह यात्रा शनिवारी संपन्न होणार. कुटवाड गावचे जागृत ग्रामदैवत श्री नरसिंह यात्रा श्रावण महिन्यातील तिसऱ्या शनिवारी दिनांक 9 ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे.
शेकडो वर्षाच्या परंपरेनुसार सालाबादप्रमाणे पालखी सोहळा, पुरणपोळीचा नैवेद्य, महाप्रसाद सायंकाळी 6 वाजता होणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रेनिमित्त गावातील माहेरवासीन मुली, पै पाहुणे मोठ्या प्रमाणात येतात. कुटवाड हे वारकरी संप्रदायाचे गाव असल्यामुळे गावामध्ये या यात्रेनिमित्त सर्वत्र उत्साहाचं व धार्मिक वातावरण असतं. या यात्रेसाठी गावातील सर्वच भक्तगण, नागरिक व यात्रा कमिटी यांचा राबता असतो. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुटवाड.